नमस्कार गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळी पावसाळी अधिवेशन चालू होतं महाराष्ट्र राज्यामध्ये त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार माननीय जितेंद्रजी आव्हाड यांनी गोपचंद पडळकर साहेबांच्यावरती मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिंमत काही घोषणा देत विधानसभेमध्ये त्यांनी प्रवेश केला विधानमंडळात प्रवेश केला मुळात ही केसेस खोटे मग त्या खोट्या केसेस मधून हे प्रकरण पूर्ण अनामारी करून पोहोचलं त्यामध्ये ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांचा सा चढता काळ होता नेतृत्व फुलत होत त्यावेळी स्वर्गीय आर राबा यांनी गृहमंत्री असताना तत्कालीन त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दबावाखाली एक खोटी केस दाखल केली होती ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब एका लग्नामध्ये गेले होते प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलला असताना सुद्धा की त्यावेळी त्यावेळी त्या दोन गटामध्ये वाद होऊन लग्न लग्नमंपामध्ये आणि त्यामध्ये त्यांना बोलण्यात आलं अडकवण्यात आलं की मंगळसूत्र चोर म्हणून केस दाखल केली मुळात ही केसच खोटी मात्र आज पळ पळकर साहेब ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये उपेक्षित ओबीसी वंचित या सर्व घटकांचा आवाज बोलून पाहताय मात्र त्यावेळी त्यांना एक मंगळसूत्र चोर म्हणून हा मुद्दा म्हणून डाग लावण्यात आला व त्यावरती अशा भावना इतका काय समजायला मार्ग नाही की त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या कार्यकर्त्यांना सर्व उपेक्षित व वंचित ओबीसी घटकांना अपमानित करण्यासाठी म्हणून मंगळसूत्र चोर म्हणून त्यांना हिनवण्यात येतं आज माझी ख्यात कोटे मगा तालुक्यातील स्वर्गीय आमराबाव पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आव्हान आहे की त्यांच्या पडत्या काळात स्वर्गीय आमराबाव गेल्यानंतर की सुमंताई पाटील यांना आमदार करण्यात दोन वेळा व रोहित पाटील यांना येत्या आमदार करण्यात माननीय पळकर साहेबांचं मोठं योगदान आहे मात्र त्या योगदानाची परतफेड करण्याची आज रोहित पाटील यांना संधी आहे की त्यांनी एक दोन वेळीचं स्टेटमेंट करावं हो। की ही सर्व केस खोटी आहे मंगळसूत्र चोर म्हणून जी काही केस नोंदवण्यात आली ती सर्व खोटी असून गोपीचंद पळकर साहेब त्यात म्हणून नेतो सुटले म्हणून ती केस खोटी आहे म्हणून रोहित पाटलांनी दोन वेळी स्टेटमेंट करून त्यांच्या उपकाराची फेड परतफेड रोहित पक्षांनी कराव्यासाठी त्यांना आवाहन करतो